आमची प्रामाणिक इच्छा होती की खटाव तालुक्यातील वडूजचं मुख्यालय असणाऱ्या या गावामध्ये संघटनेची शाखा व्हावी आणि ती शाखा आज पूर्णत्वाला गेली. ज्योतिबाच्या प्रांगणात तुम्ही गोडसे मंडळींनी मला शब्द दिला आहे की खांद्याला खांदा लावून मी तुमच्यासोबत काम करायला तयार आहे. या वडूज नगरीवर विशेष प्रेम आहे की आज जो माझ्या माझा माझ्या कुटुंबाचा जो काही उद्धार झाला आहे ते वडूज नगरी त्याला कारणीभूत आहे. माझ्या प्रगतीमध्ये वडूजच्या शहराचा इतिहास आहे. त्यामुळे माझी विनंती आहे वडूजकरांना, मी तुमच्या जवळच आहे, पाहुणा म्हणून बघू नका, उठबस करतोय मी तुमच्यासोबत. कुठल्याही प्रश्नांवर असू द्या, वडूज शहरातले प्रश्न असतील, केवळ शेतीचेच नाही, वडूज शहरातले प्रश्न असतील तरी त्या प्रश्नांसाठी मी तुमच्या बरोबर आहे. सकाळी बागल साहेबांनी आज तहसीलदार कार्यालयामध्ये गेले होते. अत्यल्प भूधारक आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांचा दाखला मिळायचा बंद झाला आहे. हे लक्ष काय तुमचं आमचं नाही, इथल्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे, पण तिकडं त्यांना लक्ष नाही. जवळपास चार हजार दाखले दिलेले नाहीत. आता शाळेचा हंगाम चालू आहे, विद्यार्थ्यांना दाखले लागत आहेत. दाखले असतील तर पंजाबराव देशमुखांच्या विविध नावाने असणाऱ्या योजना त्यांना मिळत आहेत. शेतीचे प्रश्न तर आहेत, गोकुळचं बिल शंभर टक्के आहे. विकास परवा म्हणाला होता की मी तुम आम्ही तुमच्याबरोबर काय यावं. गेले दहा महिने तो ऊसाच्या बिलासाठी सात ते आठ महिने सर्वात जास्त ऊस असताना देखील धडपडतोय, ऊसाचं बिल मिळालेलं नाही. आम्ही एक परवा त्याला चमत्कार दाखवला, तो तयार झाला आणि संघटनेची शाखा उभी राहिली. आणि पंडित मिस्त्रींच्यावर कोरोनाच्या काळामध्ये अडी अडचणी उभ्या राहिल्यानंतर कॅप्रे फायनान्स कंपनीनं मोक्याची जागा आहे म्हणून ती बळकावण्यासाठी त्यांच्यावर जप्तीची प्रक्रिया केली होती. आम्ही गावातल्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांना विनंती केली की आपण एका सामान्य माणसाला, व्यापाऱ्याला वाचवूया. तालुक्यातले पदाधिकारी जमले आणि कॅप्रे फायनान्सचा तुकडा आम्ही त्याच ठिकाणी पाडला. म्हणजे अगदी कोर्ट कमिशन असताना देखील त्या सगळ्या परिस्थितीत त्यांना मदत केली. आणि त्यांच्या प्रकरणानंतर वडूजमधल्या मायक्रो फायनान्सच्या नावात नावामुळे नावातून अनेक लोकांची फसवणूक झाली होती. म्हणजे अनेक बाबा बंडा गोडसे सरांच्या बंधूंनी आम्हाला तर महिलांची अनेक नावं दिली की ज्यांची मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून फसवणूक झाली होती. सव्वा सव्वा लाख रुपये कर्ज त्यांच्या नावावर होतं. संघटना त्याही ठिकाणी एच डी एफ सी बँकेत काकांच्या नेतृत्वाखाली गेली आणि बारा हजार रुपयात सेटलमेंट केली. सव्वा लाख रुपये कुठे आणि बारा हजार कुठे, आणि जवळपास पंचवीस ते तीस गोडसेंच्या महिलांना तिथं न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक ठिकाणी प्रसिद्धी करायला कमी पडतोय, कारण आपण शेताभातामध्ये राबणारी माणसं आहोत आणि त्याच्यामुळे कदाचित या सगळ्या गोष्टींची प्रसिद्धी होत नाही. पण कदाचित या पुढच्या काळामध्ये वडूजमध्ये ही संघटना ताकदीनं काम करणार आहे. तुम्ही बघितलं असेल, येरळवाडीतलं पाणी संपलं होतं, त्यावेळेला आळ्याचं आळे मिश्रित आणि खराब पाणी आपण पित होतो. त्यावेळेला संघटनेनं पुढाकार घेऊन इथं तालुक्यातलं स्तरीय आंदोलन उभं केलं होतं. पण आम्हाला खंत आली, त्यावेळेला वडूजकर त्या आंदोलनात उतरले असते तर कदाचित अनेक प्रश्न मार्गी लावले असते, पण झाला तो इतिहास झाला. या पुढच्या काळामध्ये आपण खांद्याला खांदा लावून काम करू. आज जर भुजबळ मामासारखी ऐंशी वर्षांची माणसं आमच्या बरोबर असतील, लावण साहेबांसारखी माणसं जर असतील, आज त्यांचे दोन्ही अधिकारी सरकारी अधिकारी आहेत, म्हणजे एक जिल्हा बँकेत आहे, एक शिक्षण अधिकारी आहे, तरी ही माणसं चळवळीसाठी काम करतायत. आज राजू शेट्टींचं खटाव तालुक्यावर प्रेम आहे, कारण सूर्यभानसारखा एक चांगला वक्ता महाराष्ट्रभर आधी गाजवतोय. मी त्यांच्याबरोबर काम करतोय. तानाजीराव उत्तम वक्ते म्हणून महाराष्ट्रभर काम करतायत आणि सगळे मंडळी खटाव तालुक्यातले आहे. म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना महाराष्ट्रातला पहिला सरपंच लावण साहेब होते शरद जोशींच्या काळापासून. हे इतकी मोठी माणसं खटाव तालुक्यात असताना शेतकरी संघटना खटाव तालुक्यात उदयाला यावी ही आमची इच्छा आहे आणि त्या ताकदीनं तो उदय सुरू झालेला आहे. वडूजकरांनी आज आम्हाला वट्यात घेतले असं मी समजतो. या पुढच्या काळात तुमचे प्रश्न आमचे आहेत, आमची फक्त विनंती आहे, ऊसाचे प्रश्न तर आहेतच, पण डीपीचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, वडूजमध्ये शैक्षणिक प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांसाठी आपण एक होऊ. शाखा ह्यासाठीच की तुम्ही त्या ठिकाणी भांडलं पाहिजे. आता येरवाडीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये शाखा, गेल्या पंधरा दिवसात शाखा ओपन झाली, लढणाऱ्या आठ दहा लोकांचं बिल जमा झालं, तेही पंधराशेनं जमा झालं किंवा हजारानं जमा झालं. पण आम्ही त्यांना सांगितलं की आज जर आम्ही लढलो नाही, आज जर त्याच्यासाठी भांडलो नाही, तर हे बिल तुम्हाला दिवाळीशिवाय मिळणार नाही. आणि कातर खटाव असेल, बनपुरी असेल, बरोबर लढतायत, फक्त हेतू एकच आहे, या सगळ्या प्रश्नावर आवाज उठवताना शिजायला थोडासा वेळ दिला पाहिजे. तुम्ही आता बिलासाठी सात महिने वाया घालवलेत, आज बिले लावले की जाताना म्हणणार आहे बिलाचं कसं, खरं आहे का नाही विकास? सात महिने तू लढत होतास, बिल मिळालं का? दोन दिवसापूर्वी तू संघटना उभी करतो आश्वासन दिलं, तुझं एकट्याचं बिल जमा केलं, त्याबरोबर अनेक लोकांची बिलं जमा केली. पण माझं प्रामाणिक मत आहे, बिल म्हणून फक्त आमच्याकडे वसुली एजंट म्हणून बघू नका, वसुली एजंट म्हणून बघू नका. स्वाभिमानी शेतकरी संघटना मोठ्या ताकदीने खटाव तालुक्यात काम करते, महाराष्ट्रात काम करते. सूर्यभानसारखा मोठा वक्ता तालुक्यात काम करता करता राज्यात पोहोचलेला आहे. तानाजी देशमुख चांगलं काम करतायत, दत्तू काका तालुक्याची जबाबदारी पार पाडतात. ह्यातलं कुणीही उंडगं नाही बरं का, तुमच्या माहिती सांगतो, कुणीही उंडगं नाही. संघटनात काम करतोय म्हणजे कुणीही उंडगं नाही. एवढी सगळी माणसं ताकदीने काम करतात. माझी प्रामाणिक भावना एकच आहे, आम्ही हाक दिल्यानंतर निदान तुम्ही रस्त्यावर गर्दी करण्यासाठी या, या तालुक्याचे तर प्रश्न सोडवूच, पण खऱ्या अर्थानं क्रांतिकारकांचा तालुका आहे म्हणून या तालुक्यावर होणारा कुठलाही अन्याय या पुढच्या काळात आम्ही खपवून घेणार नाही. सकाळची गोष्ट सांगतो, शिवाजी शाळेमध्ये जवळपास अर्धी शाळा भरली होती, कारण एसट्याच गावागावात पोहोचल्या नाहीत. ठीक आहे, आजची गुरुपौर्णिमेचा विषय असेल, पण संध्याकाळी सुद्धा कुमठे, उंबर्डे, गुरसाळे, कानावरवाडी, कातरखटाव, पेडगाव, बुरकवडी ह्या सगळ्या गावातल्या मुलांना संध्याकाळी वेळेवर घरी जाता येत नाही. सकाळी पहिले दोन तीन तास बुडतात. ही जबाबदारी खरं सांगा गोडसे साहेब बाबा आमची आहे का हो?
शाळेत विद्यार्थी वेळेवर येत नाहीत, एस टी वेळेवर जात नाही, ही समस्या इथल्या लोकप्रतिनिधींची आहे, पण कुणालाही बघायला वेळ नाही. आता आम्ही असं ठरवलंय, हे प्रश्न आपले आहेत, हा तालुका आपला आहे, म्हणून या सगळ्या प्रश्नांसाठी आम्ही ताकदीने पुढे जाणार आहोत. फक्त तुम्ही आमच्या बरोबर राहा एवढी माफक अपेक्षा आहे. आणि या पुढच्या काळामध्ये कुठल्याही प्रश्नांसाठी हाक द्या. म्हणजे जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही म्हणाल शेतकरी संघटना म्हटलं की फक्त ऊसासाठीच लढते, अजिबात नाही. डीपीसाठी लढते, फायनान्स कंपन्या असतील, जिल्हा बँका असतील, इतर सगळ्या बँकाच्या वसुलीच्या विरोधात लढते, एम एस सी बीच्या अनुषंगानं लढते. गोंदवलेतले शेतकरी गेले महिनाभर डीपीसाठी हाक मारत होते, डीपी मिळत नव्हता. अगदी आमदार खासदार मंत्र्यांपासून जाऊन आले, डीपी मिळत नव्हता. संघटनेचे पदाधिकारी चार पाच जण आम्ही गेलो, कार्यालयाला टाळं लावलं, अधिकारी धोपाटला, संध्याकाळी डीपीची ऑर्डर घेतली, सकाळी डीपी बसला. मला सांगा, जर ही परिस्थिती असेल तर विनंत्या करून मार्ग निघत नसतील. जवळपास सव्वा महिना ते शेतकरी डीपीसाठी भांडत होते, पाणी असून समोरून नदी वाहत असताना देखील ही परिस्थिती होती. त्यामुळं आम्ही कुणाच्या बापाला भीत नाही. तालुका जरी इथल्या मंत्र्यांना भीत असला तरी आम्ही भीत नाही. फक्त आमचं म्हणणं आहे, आमच्या वाटेत आडवा आला आम्ही कोणाला सोडणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढतोय. इथले पाण्याचे प्रश्न आहे, ताळीचा प्रश्न आहे, उरमोडीचा प्रश्न आहे, अनेक समस्या आहेत. फक्त आमचं म्हणणं आहे वडूजकरांना, वडूजकर म्हणून शहराचे अनेक प्रश्न आहेत सर, त्या प्रश्नांकडे कुणाचं देणं घेणं नाही, या लक्ष नाही. वडूजकरांच्या प्रश्नांसाठी सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटना विशेष करून काम करेल हे आश्वासन या ठिकाणी देतो. शंभर टक्के जाता आता तुम्हाला सांगतो, आज काकांनी कारखान्यावर बसून पंधराशे रुपयाने बिलं काढायची तयारी केली, पण टेलर म्हणले अजून दहा दिवस घ्या, पण टोटल बिल जमा करा, कारण पुन्हा आंदोलन करायला माणसं जमा होणार नाहीत. यावर्षी ऊस प्रचंड प्रमाणात आहे, टोळींच्या समस्या आहेत, कारखाने अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये दर देण्याच्या तयारीत आहेत. हा लढाई लढाई करून हा दर आपल्याला चौतीसशे पस्तीसशे पर्यंत न्यायचा आहे. राजू शेट्टी त्या भागात आंदोलन करतील, आपल्याला या भागामध्ये लढा उभा करावा लागेल. रस्त्यावर आम्ही येऊ, तुम्ही फक्त तुमच्या तुमच्या भागातल्या ऊस तोडी बंद करा. वडूजमध्ये विखळेकर अख्खा पडळ कारखाना बंद पाडतात, तिथं नुसतं भजन कीर्तन करतात, आंदोलन सुद्धा करत नाहीत. म्हणजे ताकद मोठी आहे या लोकशाहीमध्ये, संविधानामध्ये. तर माझं प्रामाणिक मत आहे या सगळ्या प्रश्नांसाठी आपण एक होऊ. भविष्यामध्ये अनेक प्रश्न सुटतील आणि त्या प्रश्नांसाठी आम्ही जातीनं तुमच्याबरोबर आहोत. आणि या पुढच्या काळामध्ये कुठल्याही समस्या असू द्या, त्या प्रश्नांसाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. हा या ठिकाणी ग्वाही देतो, ज्योतिबा मंदिरात देतोय, गोडसेंचं दैवत आहे. मी जसं तुम्हाला ग्वाही देतोय तशी तुम्हाला सुद्धा या शंभर टक्के वज्रमूठ हातात बांधून मला सांगावं लागेल की आम्ही तुमच्या सोबत आहोत. सांगताय ना? नक्की करा बघू वज्रमूठ. आता ज्यांची वज्रमूठ नाही त्यांना म्हणायचं आम्हाला काय करायचं नाही, ती बघतील गोडसे, असं आहे का? नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा, राजू शेट्टी आगे बढो. तानाजीरावांचं जरा ऐकू आणि मग आपण या याचा शेवट करू. मी शेवट बोलणार होतो पण तानाजीराव म्हणाले मला शेवट द्या, मला जरा जास्त जरा शेतकऱ्यांची खरडपट्टी काढायची आहे. धन्यवाद.